बोला अण्णा नाशिक बोलतोय भाई हा म्हटलं परत फोन यायला लागलेत म्हटलं मला पोलीस स्टेशनवरून पुराचं टाकता मला टॅक्सीस एक टॅक्स टॅक्सीस करा एक मिनट अन्ना अन्न ऐक ना हॅलो पीएसआय हो कुलते सायबर पोलीस स्टेशन बीड काय नाव आहे पी एस आय कुलते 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 नंबर सत्याहत्तर दहा डबल झिरो सत्त्या दहा डबल झिरो झिरो मिनिट अन्ना दा सदुसष्ट सोळा सदुसष्ट सोळा चालू ताई ती कार्ड बोलतो ते काय ते फोर करायला ते सिल्लर नाही फोरे ते काय घेणार आहेत तिकडे

इग्नोर करायचं नाही एवढं काय मनावर घ्यायचं नाही इथं बाप बसलेले आपण काय काय बोलायला तुम्ही म्हणूनच दम धरेल आम्ही द्यायचं नमक द्या लागलं ते म्हणून वापस तुम्हाला कॉल केला तुमच्या समोर बोललो ना स्पीकर आउट करून हा बोल हो चालेल